सुमित करांडे यांचा भाजपा जिल्हा अध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत तसेच भाजपचे तालुका अध्यक्ष दुर्योधन हिप्परकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश. माजी जिल्हा परिषद सदस्य तथा शेकापचे दिवंगत नेते स्वर्गीय बाबासाहेब करांडे यांचे सुपुत्र श्री सुमित बाबासाहेब करांडे यांनी शेकडो कार्यकर्त्यासह भाजपचे जिल्हाध्यक्ष श्री चेतनसिंह केदार सावंत तसेच भाजपचे तालुका अध्यक्ष दुर्योधन हिप्परकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यापुढे काळात भाजपचे संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सुमित करांडे यांनी सांगितले. पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना पक्षात सन्मानाची वागणूक देणार असल्याचे जिल्हाध्यक्ष श्री चेतनसिंह केदार तसेच तालुका अध्यक्ष दुर्योधन हिप्परकर यांनी सांगितले. माजी जिल्हा परिषद सदस्य तथा शेकापचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय बाबासाहेब करांडे यांचे सुपुत्र श्री सुमित बाबासाहेब करांडे यांनी धनाजी पोपट करांडे, यशवंत संदीपान करांडे, विशाल शहाजी करांडे, अमर जालिंदर करांडे, बंडू पोपट करांडे, बाळू हिप्परकर, अशोक टोणे, सदाशिव सावंत, राजेंद्र हजारे, गणेश लवटे, सुधाकर लवटे, श्रीरंग लवटे, चैतन्य जावीर, महेंद्र सावंत, अण्णा मोरे, समाधान लवटे, सुजित चव्हाण, समाधान हारले, नाना हारले, विजय जाधव, शरद करांडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत तसेच दुर्योधन हिप्परकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष दुर्योधन हिप्परकर, सोमनाथ नळले, राहुल नळले, आमोद सरडे, ऋषिकेश सरडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.